मित्रमंडळी, जे तुम्हाला तणनाशक मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, जे तीन तणनाशक जे आहेत त्यापैकी दोन तणनाशक जे आहे ते म्हणजे सर्वात जुने आहे आणि त्यांचा रिझल्ट चांगल्या प्रकारे पाहायला मिळत आहे आणि एक तणनाशक नवीन आलेलं आहे मित्रमंडळी, तर ते सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि त्यासोबत एक फॉर्म्युला आपल्याला त्यामध्ये वापरायचा आहे, म्हणजे ते दोन मिक्स करून आपल्याला फवारणी करायची आहे. तर व्हिडिओ चालू करण्याआधी तुम्ही पराठी पाहू शकता कशा अवस्थेत आहे माझी. इकडे सतत इकडे सतत पाऊस चालू असल्यामुळे पराठीची वाढ योग्य प्रकारे होत नाही आहे. त्यासाठी मी कोणत्या प्रकारचं औषध फवारणी करायची पराठीवर त्याबद्दल जर तुम्हाला काही माहीत असेल तर प्लीज मला सजेस्ट करा कोणतं औषध मारायचं आहे. तर ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करू. तर मित्रमंडळी, जे सर्वात पहिलं मी औषध तुम्हाला सांगतो ते म्हणजे राऊंडअप. राऊंडअपचा असर तुम्ही स्वतः पाहू शकता. इथे पूर्ण प्रकारे तण तुम्हाला मेलेलं दिसून येत आहे, कुठे कुठे हिरवा आहे ते नवीन निघालेलं आहे. तर मी राऊंडअपविषयी एक स्पेशल व्हिडिओसुद्धा बनवलेला आहे, तर तुम्ही तो पण पाहू शकता, माझ्या चॅनलवरती अवेलेबल आहे. मित्रमंडळी, राऊंडअप हेच औषध मी यावर्षी मारत आहे, सुरुवातीपासून आतापर्यंत तेच मारलेलं मी पाहत आहे, तेच मी मारत आहे. तर तुम्ही रिझल्ट स्वतः पाहू शकता. दुसरं जे तणनाशक आहे मित्रमंडळी ते म्हणजे mira एकाहत्तर. mira एकाहत्तर हे औषध तुम्हाला माहीतच आहे आणि खूप जुनं औषध आहे. तर त्याचा रिझल्ट खूप चांगल्या प्रकारे पाहायला मिळते. त्याचा डोस तुम्ही पन्नास ते साठ एम एल टाकायचा आहे आणि त्यासोबत एक दुसरं औषध त्यामध्ये मिक्स करायचं आहे, ते मी तुम्हाला सांगणार आहे तिसरं औषध मी सांगितल्यानंतर. हे झालं दुसरं mira एकाहत्तर, ज्या खूप जणांना हे माहीत आहे mira एकाहत्तर चांगल्या प्रकारे त्यांना रिझल्टसुद्धा पाहायला मिळालेला असेल, त्याबद्दल काही वाद नाही. आणि तिसरं म्हणजे अदामा. अदामा नावाचं पॅरानेक्स, अदामा नावाचं जे पॅरानेक्स आहे हे थोडं नवीन निघालेलं आहे आणि त्यांचा रिझल्ट मित्रमंडळी लगेचच पाहायला मिळते. फक्त फक्त त्यामध्ये कांद्याचं जे औषध असते तुम्हाला माहीत असेल, तुम्हाला स्क्रीन स्क्रीनवर दिसत आहे, हे जे कांद्याचं औषध आहे ते ह्या तिन्ही तणनाशकमध्ये तुम्हाला टाकायचं आहे, मिक्स करायचं आहे. तर ते किती एम एल तुम्हाला टाकायचं आहे ते थोडं पाहून घेऊ. मित्रमंडळी, mira एकाहत्तर, अदामाचं पॅरानेक्स आणि त्याचसोबत राऊंडअप हे तिन्ही औषधाचा डोस आहे पन्नास ते साठच ठेवायचा आहे, जास्त ठेवायचा नाही. आणि एक लिटरच्या बॉटलमध्ये एक लिटरच्या बॉटलमध्ये जे कांद्याचं औषध आहे म्हणजे mira एकाहत्तर असो, mira एकाहत्तर पावडर फॉर्ममध्ये असते, तर ते एक किलोचं घ्यायचं किंवा मग हे बाकीचे दोन तणनाशक आहे हे सुद्धा एक लिटरमध्ये घ्यायचं आहे. तर त्यामध्ये फक्त कांद्याचे जे सर्वात लहान बॉटल असते शंभर एम एलची, तर शंभर एम एलची जी बॉटल आहे ती एक लिटरमध्ये मिक्स करायची आहे. बस, याच्यापेक्षा जास्त टाकायचं नाही आहे. जर हे दोन ह्या जर फॉर्म्युला जर वापरला ह्या औषधा या तणनाशकामध्ये तुम्ही कांद्याचं जर औषध मिक्स केलं तर तुम्हाला लवकरच रिझल्ट पाहायला मिळते. मित्रमंडळी मित्रमंडळी फक्त एवढं लक्षात ठेवा की जर तणनाशक तुम्ही पन्नास एम एल घेतलं असेल किंवा साठ एम एल घेतलं असेल तर त्यामध्ये कांद्याचं जे प्रमाण कांद्याचं जे औषध आहे त्याचं प्रमाण पाच एम एल ठेवायचं. पाच एम एल किंवा दहा एम एल खूप झालं, त्यापेक्षा जास्त ठेवायचं नाही. आणि काळजीपूर्वक तणनाशक मारायचं असते, ते झाडावरती उडता कामा नये. जर झाडावरती उड उडलं तर तुम्ही ही पराठी पाहू शकता, अशा प्रकारची होऊ शकते. ही सध्या आता फवारणी केली मी यावर तर हे रिकवर झालेली आहे, नाहीतर पूर्णपणे ते जळून जातील. तर काळजीनुसार फवारणी करायची आहे, एवढं लक्षात ठेवा.